दरेगाव वणी येथे राष्ट्रीय पेसा दिन साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरेगाव वणी, तालुका कळवण येथे राष्ट्रीय पेसा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गावातून शालेय विद्यार्थ्यांची पेसा रॅली काढण्यात येऊन शालेय विद्यार्थ्यांनी यावेळी पेसा हा आमचा हक्क, पेसा आमचा विकास, वन हक्क आमच्या हक्काचा, सर्वांगीण विकास होण्याचा, आमचं गाव आमचे व्यवस्थापन, पेसाची दिशाच योग्य, आपला निर्णय असावा सुयोग्य, पेसा कायद्याची अंमलबजावणी करू, आपला विकास आपणच करू या पेसाविषयक बोधपर घोषणा दिल्या. यावेळी थोर क्रांतिकारक उलगुलान चळवळीचे जनक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन पेसा प्रतिज्ञा घेण्यात आली आहे. पेसा दिनाचं महत्त्व मुख्याध्यापक राजेंद्र जाधव यांनी विशद केलंय. यावेळी शाळेतील मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यात आपल्या संस्कृतीवर आधारित विविध गीतांचं सादरीकरण केले. सरपंच धनराज राऊत यांनी पेसा कायदा हा आपल्या समाजासाठी संजीवनी असल्याचं सांगून त्यामुळेच आपला विकास होत आहे असं नमूद केलंय. यावेळी मोहनदरी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच सौ मंगला चव्हाण, उपसरपंच गोकुळ गवळी, ग्रामपंचायत सदस्या प्रभावती भोये, माजी सरपंच धनराज राऊत, ज्येष्ठ ग्रामस्थ सुरेश गवळी, अंगणवाडी सेविका मीनाबाई ठाकूर कुवर, मीनाबाई कुवर, मदतनीस रत्नाबाई कुवर, आशा सेविका निर्मला गवळी, स्वयंपाकी शिवाजी बहिरम, सोपपी बहिरम, ग्रामपंचायत शिलाई शिपाई शिवाजी गायकवाड, मुख्याध्यापक राजेंद्र जाधव, सुनील पवार सर, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड, कळवण.
हातोमा गोंदेली बिल खवाला रे, आदिवासी जंगल रखवाला रे.
यारला प्यारनी थोडी कर तू बात, उनी कशी हाय चांदणी रात. हे प्यारनी थोडी कर तू बात, उनी कशी हाय चांदणी रात, उनी कशी हाय चांदणी रात. अरे काही चांदलीस पोरी माग फिरी दे, आदिवासी तू ना यारला. काही चांदलीस पोरी माग फिरी देख, आदिवासी तू ना यार.
हॅलो, हाँ, बोल ना, बोल ना. अरे.